तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Maratha आरक्षणासंदर्भात राज्य सरकारने दोन सप्टेंबर रोजी जारी केलेला शासन निर्णय रद्द करून ओबीसींच्या आरक्षणाचे संरक्षण करावे अशी मागणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने नांदुरा तहसीलदार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. राज्य शासनाने दोन सप्टेंबर रोजी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या हेतूने एक शासन आदेश काढला. सदर शासन आदेशाच्या माध्यमातून लाखो मराठा समाज बांधव जर ओबीसी प्रवर्गात समाविष्ट झाले तर संरक्षण करावे अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी जिल्हाध्यक्ष सुभाष गवडी, तालुका अध्यक्ष निवृत्ती इंगळे, जिल्हा संघटक गजानन सातव, संत सावतामाळी समाज संघटन प्रदेश सरचिटणीस गोपाळ तायडे, ओबीसी नेते विजय डवंगे, बंडू अंबुसकर, योगेश डवंगे, सावता सेना जिल्हा उपाध्यक्ष महेश वेरुळकर यांच्यासह अनेक ओबीसी बांधव उपस्थित होते. M C N news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा.
मी निवृत्ती ज्ञानदेवराव इंगळे, अखिल भारी भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा तालुका अध्यक्ष. माननीय राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांनी बरेच वेळा सांगितलेलं आहे की ओबीसी हा आमचा डी एन ए आहे, भाजपचा डी एन ए आहे. परंतु याच डी एन एच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम या राज्य सरकारनं केलेलं आहे आणि त्याचा आम्ही अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं तीव्र निषेध करतो. एक सम सप्टेंबर रोजी एक एक दोन सप्टेंबर रोजी शासनाने एक बेकायदेशीर जी आर आणला आणि या जी आरच्या माध्यमातून मराठा समाजाला ओबीसीमध्ये जास्तीत जास्त संख्येनं कसं जाता येईल अशी व्यवस्था करून असा हा जी आर आणला. या जी आरचा आम्ही तीव्र शब्दात अखिल भारतीय महात्मा समता अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं निषेध करतो आणि यापुढे आम्ही तीव्र आंदोलन करत राहू. माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांचे आदेश आहेत की शांततेत आंदोलन झाले पाहिजेत, फक्त निवेदनच द्या, म्हणून आज आम्ही निवेदन देत आहोत. उद्या जर वेळ पडली तर आम्ही रस्त्यावर सुद्धा उतरू आणि या जी आरचा आम्ही तीव्र शब्दात असा निषेध करतो. जय ज्योती, जय क्रांती.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मराठा समाज आपल्या हक्कासाठी जे आरक्षण मागताय आणि या आरक्षणाला कधीही ओबीसी समाजाचा विरोध राहिलेला नाही आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे जेवढे मोर्चे निघाले मराठा, त्यामध्ये ओबीसी सहभाग सर्वांचा सहभाग त्यामध्ये होता. परंतु याच्यामध्ये कुठेतरी राजकारण एक प्रकारे ला लागू झालं आहे आणि ओबीसींना कुठेतरी ग्रामपंचायतपासून जिल्हा परिषद पंचायत समितीपर्यंत वंचित ठेवण्याचं काही काही लोकांचं एक षडयंत्र आहे. याला म्हणजे मराठा समाज यामध्ये वेठीस धरले जात आहे. परंतु मराठा समाजाला आरक्षण मिळण्यामध्ये पूर्ण ओबीसी समाज सोबत आहे, परंतु आज सत्तावीस टक्के आरक्षण जे आहे ते फार कमीच आहे आणि त्यामध्ये फार मोठ्या समाजाची त्यात भर पडत आहे. ही जी भर आहे हे भर पडू नये. म्हणजे जर एखादं घर आहे त्यात जर चार जण राहतात, त्यात आणखी दहा जण राहिला त्यात नक्की अडचण निर्माण होणार आहे. तर हे सर्व समजून मराठा समाजाने मोठं मन करून स्वतंत्र आरक्षण भेटायला कुठलेही ओबीसी समाजाची विरोध नाही आहे. सर्व ओबीसी समाज मराठा समाजाला बिलकुल समर्थन राहील यापुढेही आणि याच मागणीकरता सर्व ओबीसी समाज हा महाराष्ट्रामध्ये आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये आहेत. आणि तो एक सप्टेंबरला ओबीसीच्या मध्ये तो वाटा हिस्सा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये वाटेकरी जास्त होऊ नये, तो जी आर रद्द करावा या ओबीसी समाजाची मागणीकरता आज सर्वांनी तहसील साहेबांना निवेदन दिलं आहे. यावर मुख्यमंत्री नक्कीच विचार करतील व तो जी आर रद्द करतील व मराठा आणि बहुजन समाज हे दोन्ही एकत्र राहतील अशी माझी या आपल्या माध्यमातून.
जो सध्या आरक्षणाचा मुद्दा उचललेला आहे त्याचा विचार करता जे बहुजन समाजासाठी आरक्षण होतं ते त्यांचं त्यांनाच राहिलं पाहिजे, म्हणजे ओबीसीचं ओबीसींनाच राहिलं पाहिजे. मराठ्यांनाही आरक्षण द्यावं, पण त्यांचं जे स्वतंत्र आहे तेच द्यावं. बहुजन समाजाचा त्यावर अन्याय होणार नाही याची दक्षता मुख्यमंत्र्यांनी घ्यावी. आणि ओबीसीचं जे आरक्षण आहे ते जे सत्तावीस टक्के आहे ते कायम राहील हे बघावं. आपला कोणत्याही याला समाजाला विरोध नाही आहे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, प्रत्येकाचा तो हक्क आहे, त्यांना तो मिळाला पाहिजे. पण कोणत्याही दुसऱ्या एका क्षेत्राचं आरक्षण कमी करून ते त्यांना देण्यात येऊ नये. आणि तसं जर ते देण्यात आलं तर ओबीसींवर खूप अन्याय होईल आणि ओबीसी मग आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी मुख्यमंत्र्यांना एवढी विनंती आहे की त्यांनी ओबीसीच्या आरक्षणात कोणताही बदल न करता मराठ्यांचं आरक्षण त्यांना जे द्यायचं असेल ते त्यांनी स्वतंत्र द्यावं.